सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुमच्या दोघांचे मोबाईल आधी चार्ज करा. हं? अरे हो, झालं ना आता, सगळं संपलं. त्यांच्याकडे मोबाईलही नव्हते माहितीये ना.
अक्षय, rama, मला माहिती आहे आतापर्यंत तुमच्या संसारात खूप अडचणी आल्या, पण घर, कुटुंब हे कोणा एका व्यक्तीमुळे नाही बनत. त्यासाठी घरातली प्रत्येक व्यक्ती तितकीच जबाबदार असते. त्यामुळे भांड्याला भांड हे लागायचं, पण म्हणून आपण कोणा एकाला किंवा दोघांना वेगळं नाही ना करू शकत. आणि म्हणूनच तर तुमचे अधिकार अजूनही शाबूत आहेत.
काका भास, किती लेक्चर देताय तुम्ही? आधी एक सेल्फी घेऊया का आपण?
मी काय लेक्चर देतो का? काय डांबरट आहे रे जान्हवी.
बेबी, तू काढणार आहेस का selfie?
Yes yes yes, sure sure.
Yes, ए हात दे तिला. सावकाश सावकाश.
आपण हे सेलिब्रेशन जरा नंतर करू. rama दमली आहे, तिला जरा आराम करू दे. आ
हो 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 हो, बरोबर, दमली असेल ती.
चला मग काय, Let's go.
चला आता.
Shashikant, माझ्या मनात एक विचार येतोय गेले काही दिवस
कसलं ग?
की आपण सगळ्याचाच पुन्हा विचार करूया का?
म्हणजे?
म्हणजे अक्षयसाठी rama योग्य आहे का रेवा? आणि दोघी योग्य नसल्या तर एक तिसरी मुलगी बघूया का?
आई प्लीज, अगं आधीच त्या दोघींच्यामुळे इतका मनस्ताप सहन करतोय आपण, आणि त्यात आता तिसरी. नको नको.
अरे मी फक्त एक शक्यता बोलून दाखव.
नको ग आई, शक्यता पण नको.
विचार करायला काय हरकत आहे?
मी तुझं बाकीचं सगळं ऐकतो की नाही, मग हे नको प्लीज.
बरं ठीक आहे, पण आता एक गोष्ट मात्र कर, उद्या आपण घरात पूजा ठेवूया. अक्षयला वाटलं पाहिजे ना इतक्या दिवसांनी आपण घरी परत आलोय तर घरच्यांना आनंद झालाय.
मग
मग जरा आनंद दाखव चेहऱ्यावर.
हे नाही जमणार ना मला. या आनंद बिनंद दाखवायला तर अजिबात नाही.
अरे देखावा करायला काय पैसे पडतात का शशिकांत? सांगते तेवढं कर फक्त.
काहीतरी वेगळंच वाटतंय मला.
मला सुद्धा. आपलं ते वस्तीतलं घर,
त्यानंतर इथली सर्वंट रूम, कित्येक दिवसांनी आपल्या गादीवर मी झोपतोय, काहीतरी वेगळंच वाटतंय. आता इथे लगेच झोप नाही लागायची,
ती शांतता आवडत नाहीये मला. उंदीर नाहीये, डास नाहीयेत,
आजूबाजूचा आवाज नाहीये,
भांडणं नाहीयेत,
तो दाराचा कर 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 आवाज तो पण नाहीये.
पाण्याच्या नळाचा आवाज नाहीये.
ती पण एक गंमत होती त्यात. म्हणजे आपल्या आजूबाजूला इतके आवाज होते तरी सुद्धा आपण दिवसभर कष्ट करून इतके दमायचो, खाली पडल्या पडल्या लगेच डोळा लागायचा, झोपून जायचो आपण. कष्टाची झोप होती ती, आणि त्यात एक समाधान होतं.
इतकं काम केल्यानंतर इतके थकायचो ना आपण की कुठल्याही सुखसोयी नसताना फरशीवर सुद्धा शांतपणे झोप लागायची. आणि आता या मऊ गादीवर डोकं विचारांनी भरलंय पण झोप लागत नाही.
मला तर असं वाटतंय आता ह्या मऊ गादीवर झोपून माझी पाठ धरेल.
काही नाही, लागेल झोप, थोडासा वेळ लागेल, पण काही असलं ना तरी ही गादी हक्काची आहे आपल्या, तुमच्या. त्यामुळे कुठलीही शंका मनात नका आणू. झोपा आता शांतपणे, नाहीतर उद्या घुबडासारखं जागावं लागेल ऑफिसमध्ये काम करताना.
<laughs>
ए यार जानू, चल ना झोपायला यार. किती किती वाजले बघ ना. कसला विचार करतेस एवढा?
बेबी, मी तुला म्हणाले नव्हते काहीतरी गडबड आहे. गडबड म्हणजे rama प्रेग्नंट आहे पण ती सांगत नाही आपल्याला.
हे बघ जानू, तसं असतं ना तर अक्षयने मला सांगितलं असतं. तू ना उगाच एवढा विचार करतेस माहितीये.
Baby, you know that I am smart. Me observe केलंय. कसा म्हणाला अक्षय की रमाची दगदग होईल, तिला जरा आराम करू देत. याचा अर्थ काय? ती प्रेग्नंट आहे.
मग काय करायचं? एक काम करूयात, आत्ताच आपण त्या दोघांना जाऊन विचारूयात. चल.
नाही नाही नको, त्यापेक्षा आपण सगळ्यांना सांगून टाकूया ना, किती मजा येईल. नको, तसं नको करायला. आपण आधी आईंना सांगूया आणि मग आई अक्षय रमाकडे जातील आणि म्हणतील मला माहिती आहे तू प्रेग्नंट आहेस.
जानू, you are mad. तुला माहितीये तसं जर झालं ना तर घरात हाहाकार माजेल. त्यापेक्षा आपण एक काम करूयात, आधी ना आपण आपली खात्री करून घेऊयात, मग बघू पुढे काय करायचं ते.
असं म्हणतो?
हा
बर, पण म्हणजे खात्री करायची म्हणजे काय करायचं?
let me think.
आई आजी, मी फुलं घेऊन आले.
हो हो, चांगली नीट बघून आण.
काय का आजी बोलवलंस?
हो. अरे
ही कसली तयारी? काय पूजा आहे की काय?
म्हणजे काय, तू परत आलायस ना घरी, म्हणजे तुम्ही दोघं त्या निमित्ताने ठेवली आहे पूजा घरात. जा पटकन तयार होऊन ये. दोघं जण अगदी लक्ष्मीनारायणाचा जोडा भरून घरात तयार होऊन या. जरा मग तू पण तयार हो पटकन. चल चल लवकर.
आई आजी, मला जरा बोलायचं होतं.
सगळं नंतर, आत्ता वेळ नाहीये. आता केव्हाही गुरुजी येतील अगं, थोड्याच वेळात. जा जा तयार होऊन ये.
बरं.
आई आजी, ही घ्या फुलं.
हा येऊ.
सगळी कामं झालेली आहेत, आता मी रेडी होऊन येते.
बरं जान्हवी ऐक. जान्हवी, तू या घरातली मोठी सून आहे, तेव्हा जबाबदारीने वाग.
सिरियसली आई आजी, मी रिस्पॉन्सिबिलिटीनीच वागतेय कित्येक दिवस, तुम्हाला दिसत नाहीये का?
दिसतच आहे ना? नाही नाही, म्हणजे दिसतंय मला, पण म्हणजे यापुढेही तशीच जबाबदारीने वाग. एक काम करायचं, रेवाला गुरुजींच्या समोर येऊ द्यायचं नाही. ओके? तिच्यामुळे अक्षयला कसलाही त्रास होता कामा नये. आधीच झालाय तो मनस्ताप भरपूर आहे.
आई आजी, उशिरा का होईना पण तुम्हाला कळलं, हीच मोठी गोष्ट आहे.
नाही म्हणजे मला असं म्हणायचं होतं की रेवा येईल इकडे असं वाटतं तुम्हाला?
अगं तिचा काही भरोसा नाहीये. अक्षय आणि rama घरात आलेत म्हटल्यानंतर काही ना काहीतरी करणारच ती. जान्हवी, तिचा इगो दुखावला गेलाय.
अच्छा,
आता एवढी रमाची बेस्ट फ्रेंड ती, पण किती त्रास दिला तिने रमाला.
बघा ना.
अक्षयच्या वाटेला ते येता कामा नये. काय हो ना?
हो हो हो, तुम्ही काळजीच करू नका. रेवा इथे येणार नाही याची संपूर्ण रिस्पॉन्सिबिलिटी मी घेणार आहे आता. आफ्टर ऑल या घराची मोठी सून आहे मी.
Good. And my favourite नाच सून ॲट that.
Really? <laughs> Good.
अहो, आई आजीनी पूजा ठेवली आहे, म्हणजे आपल्याला आधी कळलं असतं तर आपण तयारी तरी केली असती.
rama, आता ना तू इथे आले आले लगेच कामाला लागू नकोस, जरा शांत. हा, तू तुझं आवरायला घे बरं, कुठली साडी नेसणार आहेस बघ.
काय नेसू आता? बरं बघते मी. मला काय वाटतंय, तुम्ही छान कुर्ता घाला.
अरे देवा, अगं घरात पूजा आहे म्हणजे गळ्यात मंगळसूत्र असायला हवं तुझ्या. अरे बापरे, मी काम करतो, मी जाऊन सोडवून आणतो.
नाही नाही नाही, आत्ता कुठे जायची काही गरज नाहीये, उशीर होईल पूजेला.
अगं काही उशीर होणार नाही आणि मला एक वेळ उशीर झाला तर चालेल, मी त्यांना पैसे देतो आणि मंगळसूत्र घेऊन येतो. हा, मला तू फक्त पत्ता सांग आणि रिसीट दे.
बरं ठीक आहे, आपण जिथे राहत होतो ना तिथल्या सोनार गल्लीत उजवीकडून दुसरं दुकान.
अच्छा,
हां ठीक आहे,
रिक्षानेच जातो म्हणजे पटकन जाऊन पटकन येता येईल.
ठीक आहे, लवकर जा आणि लवकर या, कारण आता या वेळेला पेठेत गर्दीच असणार.
आलो आलो.
साड्या आता काय करू मी, काय नेसू?
Rama, अगं हे काय, तू अजून तयार नाही झालीस? काय चाललंय
हो होतेच आहे तयार, पण आई मला तुमच्याशी काहीतरी बोलायचंय.
आत्ता?
Thank you आई, तुम्ही मला सुद्धा या घरात घेतलं आणि माप ओलांडून परत गृहप्रवेश करायला लावला. कदाचित तुम्ही मला स्वीकारताय बहुतेक, पण खरंच thank you. माझ्यासाठी खरंच ही मोठी गोष्ट आहे. तुमचा आशीर्वाद असाच राहू.
rama, सून आहेस तू मुकदमांची, तरी पण असं कुणाच्याही आशीर्वादावर जगायचं नसतं. आणि मी तुला पूर्णपणे स्वीकारलंय असं नाही, फक्त एक संधी देते. परत जर का तू तुझा बावळटपणा सुरू केलास, गोंधळ घालायला लागलीस, तर ही आलेली संधी सुद्धा गमावशील. आत्ता या घडीला तुझी परीक्षा सुरू होती. पटकन तयार हो आणि बाहेर ये.
नमस्कार मॅडम.
नमस्कार. मला मंगळसूत्र हवंय.
आहे, दाखवतो.
हे नाही, मुकादम फॅमिलीमधून rama आल्या होत्या इथे, त्यांनी rama अक्षय नावाचं जे मंगळसूत्र दिलंय ते हवंय.
अहो ते मंगळसूत्र तर गहाण ठेवलंय.
हो करेक्ट, तेच सोडून घ्यायचंय.
बरं, रिसीट दाखवा.
नाहीये रिसीट, हरवली आहे.
अहो असं कसं देऊ शकतो रिसीट शिवाय?
बरोबर आहे तुमचं. ऍक्च्युली काय आहे ना, ही माझी मैत्रीण आहे आणि हिनेच मला इथे पाठवलंय. ती हे पण म्हणाली आहे जास्तीचे पैसे the less तरी चालेल, सो या मंगळसूत्रासाठी मी तुम्हाला 1 लाख रुपये देते.
काय करू आता? शेवटच्या क्षणी कुठून आणू साडी? आईला फोन करू का?
हॅलो
आई,
रमे, कशी आहेस ग बाळा तू? आणि मला एक सांग, तुझा फोन कसा काय चालू झाला आता?
ते सगळं मी तुला नंतर सांगते, आपण भेटल्यावर बोलूया सगळ्यावर. मला आता तुझी जरा मदत हवी आहे.
बोल ना बाळा.
तिकडे माझी साडी असेल का ग एखादी?
साडी?
आई अगं, आई आजींनी यांना आणि मला घरात परत यायला सांगितलंय आणि घरात घेताना त्यांनी मला माप सुद्धा ओलांडायला लावलं.
देवच पावला म्हणायचा ग.
पूजा पण ठेवली आहे आज, त्यासाठी तयार व्हायला सांगितलंय. पण इकडे अगं एकही साडी नाहीये माझी.
असं कसं ग तुझ्याकडे साडी नाही ते?
काय माहिती, सांग ना तिकडे आहे का एखादी साडी? असेल तर मी येते घ्यायला.
अगं आहे ना चांगली साडी, नसायला काय झालंय? ए पण तू नको येऊस घ्यायला, मंगल किंवा पंकज भाऊजींबरोबर पाठवते. हं?
नाही नाही अगं त्यांना कशाला त्रास देतेय, मी येते.
नको बाळा, हे बघ घरात सत्यनारायणाची पूजा आहे की नाही, तुला सगळे आवराआवर करायची आहे, त्याची तयारी करायची. हं? त्या इकडे येणार, तू कशाला वेळ घालवतेस? हं? मी मंगल किंवा पंकज भाऊजींबरोबर पाठवते. हा
बरं आई, ठीक आहे.
ठेवते. हा
काय ग, काय झालं?
मंगल, रमाच्या आयुष्यात खूप चांगले दिवस आलेत ग. म्हणजे आयाजींनी rama आणि अक्षयरावांना परत घरात घेतलं.
काय सांगते?
हो हो.
देवच पावला.
मंगल, आता एक काम कर, आपल्या कपाटातनं रमाची एखादी चांगली साडी घे आणि तिला नेऊन दे. हा
हा हा, नेऊन देते. अगं पण तुला बरं नाही हे का नाही सांगितलं तू तिला?
नाही सांगितलं ग. आता कुठे चांगले दिवस आले तिच्या आयुष्यात, आता परत माझ्या आजारपणाचं सांगून तिच्या आनंदावर विरजण कुठे घालू, म्हणून नाही सांगितलं. तू तू तिला साडी नेऊन दे. हा, आणि एक काम कर, साडी नेलीस ना की बाहेरून फोन कर, ती येऊन घेऊन जाईल. घरात नको जाऊ हं त्यांच्या.
असं का? मी घरात जाऊन देते. असं काय?
मंगल मंगल ऐक ना माझं. हे बघ, आत्ता कुठे चांगले दिवस येत आहेत तिच्या आयुष्यात, आता परत तू जाऊन तिथे तिला कोणी काही बोलायला नको ग, म्हणून सांगते कपाटातून तिची चांगली साडी घे आणि तिला नेऊन दे. हं? जा.
आईचा आवाज असा काय येतोय?
मंगळसूत्र गहाण ठेवलं होतं, ते सोडवून घ्यायला आलोय. ही रिसीट.
अहो, हे मंगळसूत्र तर एका मुलीनं नेलेलं आहे.
काय?
अक्षय माझाच होता, तू आमच्यामध्ये आली आहेस तरी मी सगळं सहन केलं. पण आता अक्षयच्या नावाचं मंगळसूत्र माझ्या गळ्यात असेल, तुझ्या नाही. कारण अक्षयवर आणि या मंगळसूत्रावर फक्त माझा हक्क आहे.
अर्जुन शैलेन से मिलने के बाद उसको गले लगाकर रोने लगता है, क्योंकि यहाँ पर ऐसा ही होता है। यहाँ पर ये सीन आपको काफ़ी दिनों के बाद देखने को मिल रहा है, क्योंकि सागर के सूझबूझ की वजह से आज वो मुक्ता को ढूंढने में कामयाब हो चुका है। मतलब अगर वो इतना कुछ नहीं करता तो शायद मुक्ता मिल ही नहीं पाती। अब यहाँ पर कुछ लोग होते हैं जो मुक्ता को गाड़ी में उठा के ले जा रहे होंगे। सागर भी उसकी गाड़ी के पीछे पीछे दौड़ लगा देता है। काफ़ी दूर तक यहाँ पर गाइस ये सीन चलता है कि वो भागता है, सागर थक ही जाता है, तब तक उनकी गाड़ी का टायर, मतलब गाड़ी टायर की हवा निकल जाती है शायद। और वहाँ पे सागर उनको वहीं पे पकड़ लेता है, मुक्ता को बचा लेता है। मतलब जो लोगों ने पकड़ा था भाई वो तो भाग जाते हैं, सागर को पता ही नहीं चलता है कि अगर सीन क्या था यहाँ पे। और तभी शैलेन की पट्टी खोलता है वो और रोते हुए उसको अपने गले लगा लेता है, कहता है कि तुम मेरे को बताना क्या हुआ है, मैं किसी को नहीं छोड़ने वाला हूँ। वहीं पे वो लोग घर पहुँच जाते हैं। घर वाले उनको देख के शॉकिंग रह जाते हैं कि ये दोनों बच के भी आ गए। तो देखो उनको तो बचना ही था, क्योंकि भाई वो सच का साथ देते हैं, ना कि इन बेकार जैसे लोगों का साथ देते हैं। हाँ तो वैसे यहाँ पर मैं अगर बात करूँ तो वो लोग सही नहीं करते हैं। फैमिली वाले मतलब उनसे हेट टाइप का करते हैं, ना कि उनसे प्यार करना चाहिए। तो मुझे आप लोग बताइएगा कि वो सही करते हैं या गलत, क्योंकि नेक्स्ट वीडियो में इसका रिव्यू फुल रिव्यू दूंगा आपको।